नमस्कार आयजे अशा मनशा वांगडा आसा जो मनीस गोया भितर फामाद आसा तसोच कुर्चड्यार तर तेका कोण वळखना अशा ना आणि तो, तो जावन आसा दैनिक अयोध्या टायम्साचो जनरल एंड मॅनेजिंग एडिटर बाब नंदकुमार नाईक नमस्कार, नमस्कार नमस्कार, नमस्कार। आमी खास करून एक विषय घेऊया म्हणला सुद्दां आमी चाय पे चर्चा सारखे तुम्ही आम्ही थोडासा कुरचड्या वेलोच घेऊया कारण तुम्ही ह्या मतदारसंघात एक मतदार आणि तसंच तू एक खूपशा फिल्डातल्या वयर सरलेलो मनीस सगळे पावस किती गेम किती जाणून तुवें घेतलेले आसा <laughs> सो आता आम्ही ह्या माध्यमातल्यान जाया की आम्ही थोडासा डेव्हलोपमेंटाचे उलया कारण डेव्हलपमेंट जेन्ना जाता लोक वेगळे वेगळे उलयता पूण तेजो फायदो जो आसा तो लास्ट मेळटा म्हणून आम्ही एक बारीकसो चर्च मेन म्हणल्यार आम्ही हेजेर जे आमचे रेल्वे स्टेशन आता रेल्वे कडल्यान फाटी जेन्ना ट्रेंच मारून ओपन खुबशे जाण पडले लोकांक त्रास जाल्लो दुकानांनी वचपाक मेळ नाश्त लोकां चलून वचपूक मेळ नाशले एक वेगळे वातावरण आणि उलयताले सुद्धा खूब लोक तेजेर पण आयज जरी थंय पळयले आमी आता आम्ही खूब वेळ रावले जाणटे लोक कशे वयता ते पळयले जाल्यार थंय एक वेगळेंच वातावरण दिसता आनी एकदम ब्युटीफूल जाला सारकें तुमी कशें पळयता ह्या विशयाचेर नंदेश <coughs> भाव तुजे मरे हांव स्वागत करता चाय पे चर्चे सांगपाचो उद्देश म्हणल्यार बरे कशें आसा हो जो जी आमच्या कुडचड्या भितर फोणकूल पडल्या ड्रेनेज मारून दवरल्या ते मरे फक्त कुडचड्या भरगे मर्यादित नारख्या हे संपूर्ण गोया भीत कळ आणि कशे आज जर गोय राज्याचा विकास किंवा डेव्हलपमेंट जातलो हाय जर हे करचेच पडत हे ठाम मताशे हा सहभाग दुसरी गोष्ट कशी असा आम्ही पळतातच रे मिडियाचे कोण आता फक्त आमच्या काब्रा सरात हाय सर गया कबरा सर कारण किते किती म्हणले काबरवा नाही केला सर काब्रोलान काबरलांती केलं केला ओके पण तेचा फायदा ज्यांना लोका दादा त्यांना कोंडा केना दादा केना मेन दिसो नाही ना मेन म्हणजे काय आता मग सांगू लेता को आमच्याच गावचे म्हणजे आमच्याच कोचरजे वाठाराचे आमच्याच भाव सर गया हांव आओ ह्या तुज्या माध्यमाचा संवाद होता जावं कुडचेचो विकास जर जातो हे करचेच पडत आता आमच्या कुडचडे वाटारा भितर कुडचडे आमच्या कुडचडे सुशिक्षित असे मनीस कितलेशे असे बरे असतात डॉक्टर्स एडवोकेट आसात मागीर तुगेले सी ए आसात इंजिनियर असा किती असे कितलेशे जाण आसात ह ते बारीकशे नोट केला हे आमचे कुडचडीचे नागरीक ते किती उलय तेल हा त्यांना सांगा सो पुरेपूर खबर असा त्यांची की येणारी जी पिळगी असा येणारा जो फिचर असा त्यांले जात आम्ही थोडासा कॉल सोसलो आणि थोडेसे त्रास काढले आमचे येणारे पिळगेक येणाऱ्या भुरग्यांक येणारे फिचर्स आसा असा तो तेंका बोर बेटलो म्हण ते आयज उगी असा किद्या उलयता ते कोण उलयता तो आमचेच भाव उलयता आता आमचो काब्राल सर जो असा तो एक कुडचडीचो एक लोक प्रतिनिधी म्हण लोक ते दोष जात पण हे सगळे केले नंतर फक्त आणि फक्त याचो फायदो आमच्या कुडचडकारांक जातलो ते ठामत नंद बाबा आता एक तुम्हाला चा घ्या चा आ, एक विषय असा असा कारण सांगान दिसता हा जे मायनींग जेन्ना चालू त्या वेळाचेर ट्रक स्वताचो ट्रक हावच चलयतालो आज मेन हावच चलयता सुद्दां सुद्धा एक ट्रेक मारून विशय म्हणजे आमी आंबेडकर आम सर्कलाचेर पावताले त्यांना रोड एकदम बारीक आसतालो <laughs> रोड दोन ट्रक सुट्टाले पण फुडल्यान जर एक ट्रक जाल्यार एक ट्रक स्लो करचे पड आणि हे कडेन अनुभव असा कारण हांव स्वता गाडी चलैता हांगा पवसर खंय आमचे जे आमचे कोपेल थंय मेरेन आमकां सांबाळून सांभाळून पडटा कारण गाडी देंवली जाल्यार शेतां पडपाची परिस्थिती ही परिस्थिती असली आयज अशें आसा की जेन्ना आंबेडकर सर्कल क्रॉस केले एकदा टॉप गियर घातले की डायरेक्ट वर्रात थंय काढपे आणि मधी आडेकडे गरज ना पोलार गेल्या स्लो करपाची गरज ना कारण पोलय त्या परिस्थितीन जाल्लो आसा दोन्ही सैडिच्या सो अशें दिसता की हांव सुद्धा आता सुद्धा गाडी घेऊन गेलो एक गैर मालिके डायरेक्ट कोपेला कडेन आमच्या yes. अर्र कोपेला कडेन तुम्ही ह्या विषयाचे तुम्ही जाण आसतले आता तुम्ही हय जो विषय आमच्या मुखार दौला हय याद जाता का खबर ना होज्या देवळा पोलाचे बांधकाम चलताले सारखे सारखे बरोबर आहे आमच्याच गावच्या भावाने तिचे केद वडील इश्यू केलं सारखे तुझी दोळे मुखार असं सारखे गोवानचे पडले ऐकून घे की काही असे म्हणपा लागले आमची भुरगी एक्झामी पावनात आमचे जे काम धन्या कामा के लोक ते पावनात मान्य असा सारखे असे दोन म्हणून आमचे काबरा सरा कितलोश्या लोकांना दोष दिलो सारखे मांदा मरे तू आणि आयज तुम्ही म्हणले तसे आयज जर तू दोळे दापून लोक कोण वयतात आम्हीच वयतात आणि जे कोण बोळा करताले त्याच लोक म्हणजे हा हेच सांगू जर या कुडचडे शहराचा जर विकास जातो त्याका काही प्रमाणात कळी सोशीच पडटली नाल्या जावपाना आता एक आता आनी देड वर्सान देड वर्सान सपोज धरून चल देड वर्सान भीत जे डॅव्हलपमेंट म्हणजे पुराय जातलो त्यांना फायदो कोणाला जातो लोकांक जात कुठ्यावर जनतेक जातो त्यांना आमची त्यांना एक रिक्वेस्ट असा तुमच्या माध्यमाच्या आणि आमच्याही माध्यमाच्या की तुम्ही उठ सूट त्या ब्लिम कर नाकात कळ नू जर तो गैरवागता असे दुरू चल गैर वागता न तुमचे उरव असे हा कळे ना आणि बाय ऐक हा किती म्हणता जर तो इतले करत जाय डेव्हलपमेंट करता आणि तो एक लोक प्रतिनिधी हे झाले कारणान त्या करता भाग पडता आणि जर आमदार जाऊन जर ओगी बसलो जे आम्हीच त्या म्हणता आमदार झाला फक्त जोडटा मरे लोकांचे बरे किती केले आणि तरी असं नाही तुका जनावर असता खबर आहे त्या खेळ मरे मारपाक गेल्या बॉम्ब मारता आणि पोसपास सांगता एक म्हणजे कंप्लीट झाले त्या मेन फोकस कारण पूल जो असा ऑर्डर ब्रिज जो असा कम्प्लीट पहिली बोवाळ मारला सगळे ब्रिज कंप्लीट झाला लोकांना फायदा झाला काही विषय ना तशीच आम्ही हंगर एक रेल्वे गेट लोक क्रॉस करून आलतड पलतड वता ट्रेन येले की गेट पडून लोक येवटेचे हेवटेन तेवटेचे तेवटे उरताले आयज थंय टू व्हिलर वचपा खातीर ब्रेक जाल्लो आसा आतां कोणाक त्या जाग्यार गेट पडले रे म्हणून रावपाची गरज ना रावपाक रावपाक मातशें कितें आसा ब्रिजा वयल्यान वयचें पडटा इतले तिसरो म्हणजे आमी अंडरग्रावंड केबलिंग इलेक्ट्रिसिटी तेन्ना सुद्दां विशय असो आसलो की खांबे जेन्ना आमी बाजारांत तेन्ना फूल भोंवताले त्या वेळाचेर आमकां खांबे लायटीचे वायरी बाजारांत दिसताले आयज त्यो दिश्टी पडना पण ते खामे काढता असताना सुद्धा खामे काढपाक ते क्रेन यूज करपा पडले ते उकलून सायडी दवरपा पडले म्हणून जेव्हा काम जेव्हा तू अंडरग्राऊंड करपा वयतलो खणपाक पडले पण आयज फायदो कोणाक झालो आमक खणत रावना एक सांग तुका हेजे पहिले किती जाताले जेव्हा आता जे वेळा अंडरग्राऊंड केबलिंग झाले पहिली आठ आठ दीस बी एक गावात लाईटच मेळना की झाडे पडाली बाहेर पडा खा पडाले ससं खांना पड ती परिस्थिती ना आता हे जेणे केला लोकांनी बोळा मारला खून बोल ना बोवाळ करता पूण हांव कितें सांगा सोदता हे झाले नंतर आता त्याने बरे केले काब्रा सालात बरे केले अशी किती जाय न्हू आता जर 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 कांयच विकास करू नसलो हेच लोक उलयता आसलेले हो आमदार झाला किती जाला आणि तुक एक सांगता आय जी एकच सांगता आम्ही कसल्या कामा निमतान त्याच्या फुड्या वयतात आभ्रास झाला फुड्या सांग लोकांक जर लोक मना जर त्याच्या काय तापुलकी नसली आज शेनवार आणि मंगळार या दोन दिसां तो खातीर अवेलेबल असता एक एक दिस असं असता की त्याच्या ऑफिसा भितर पाय दौरपा जागा असता तरी तो, ना तो लोका, इतले इतल्या तो ट्रीटमेंट करता म्हणजे ट्रीट करता तुगे किती प्रॉब्लम तुझे किती म्हणजे तर लोकां लोकांसले की हेजे विषयी काही सहानुभूती ना कापडसाला विषयी जाल्यार आज लोक किती जातले सारखे आणि लोकांच्या वेल्यानं एक विचारता की तुम्ही एक कुर्तड्याचे नागरिक आता वॉटरे आता हंग सरले तुमका निलेश काब्राल हा आमदार म्हणपाक गर्व येता काय येता लोकांची जेव्हा आपुलकी तुझी विषय निर्माण जाता है ते खरं राजकारणी आणि आज सध्या तरी ती परिस्थिती काब्राल सरा बाबतीत आय आता कशी हा ही कशी आगी ही लोकशाही प्रत्येका राईट असं परत दिसले की बाबा आपण इलेक्शन वापर वस्त्र ज्याच्या मधी निवडून तो ताकद असता अंदाज असे हे सांगायचे भाव जे आता म्हणजे अपप्रचार करतात काब्रॉलान हे केले काब्रॉलान ते केले तसे म्हणणा के आता तुक उदाहरण दि पहिलीची घरं कसली आमची बारीक नळ्याची आणि वडल्या नळ्याची त्यांना आता किती जसं डेव्हलपमेंट जात गेला तसे प्रत्येक आता ओ मे रोव लागले बाकी ते गेले वन बाय वन वाला लागले करून घर निर्माण लावला पण एक घर बांधतासन बारीकशन तिरिया कितलो असा टाइम लागत सर गए आणि ते घर रेडी जाता असताना कोपे राजू पट्टा एक्झॅक्टली सगळा ते खूप या मेजर्स करना आणि ज्या घर बनून जाते की आम्ही माझे लोका केसा दा आपण या बंगल वालाला आम्ही सांगल्या मरे किती म्हणून कि पया काब्राल काबरा सरान आम्ही हे केला ते केला हो आणि परत रिपीट करता हो जो विकास जो किती डेव्हलपमेंट दे जाता तो फक्त आणि फक्त आमचे कोडसडकारा खातीरच काब्राल सर करता ह्या हांव तुका ती संकोचपणे सांगता आणि त्याचो आमकां गर्व आसा आता हेजे पयली तुमी सरकार पळयले

ಮಹಾಭಾರತಾಯಣೆ <laughs> ಹೆಂಗೆ जे जागे डेव्हलपमेंट जाता मस्त तरी सोदता जाय म्हणजे जाय आणि हजो परिणाम आणि हजो जो किती बरं फिचर घडतलो तो आमची भुरगी बाळात आणि जे आमचे कोण असं आता तू पळ आता हा पळतालो एक आमचं स्थानिक म्हणजे सिनियर सिटीजन तू म्हणजे फुटपाथा वयल्या पैसे बिंदास चलतालो कारण किती आणि हेच लोक किती म्हणताले म्हणतरी गटारा पडले लोक आणि किती लोकांनी काळजी जाय जनतेने काळजी जाय की बाबा आम्ही चलता असताना केअर जाय बरं तू तश पडले म्हणता घरा लोक समज पडना घरांनी ते कागद सरांनी करना नि तसे म्हणतरी प्रत्येकाची तितली काळजी असा तुम्हाला